तर आज आपण थोडीशी हेल्दी आणि थोडीशी अनहेल्दी अशी रेसिपी करणार आहोत. रेसिपीमध्ये विशेष असं काही नाही आहे, पण एकदम साध्या पद्धतीनं कसं काय करू शकता हे मात्र नक्की तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मी इथे रात्रीच छोले भिजवायला टाकले होते आणि छान असे भिजून झालेले आहेत छोले. आता यानंतर मी याला बॉईल करून घेणार आहे. कुकरमध्ये छोले टाकून अर्धा ग्लास पाणी घातले आणि त्यामध्येच मीठ घातले. मीठ आत्ताच घालायचे म्हणजे छोल्याच्या मध्येपर्यंत मीठ जातं आणि जेव्हा तुम्ही छोले करताल तेव्हा त्याची टेस्टही एकदम चांगली लागते. छोल्याच्या मी 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. एकदम छान असे छोले शिजलेले आहेत. छोले ठेवले आहेत बाजूला. मी आज छोल्यांसाठी टोमॅटो वापरणार नाही आहे, तर त्याऐवजी तुम्ही शेंगदाणे आणि तीळ हे दोन्हीचं मिक्सर करूनही वापरू शकता. तर मी तसंच केलं आहे. शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेत आणि बाजूला थंड करायसाठी ठेवलेत. तोवर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले. त्यानंतर बेसिक मसाले जेवढे तुम्ही घरी खाताय तेवढे तेलात त्याआधी टाकायचे आहेत खडे मसाले जेवढे आहेत तेवढे. त्यानंतर लगेचच टाकायचा आहे कांदा आणि कांदा टाकल्याच्या नंतर याला छान असं परतून घ्यायचे. तोवर बघूत आपले छोले कसे शिजलेत का नाही ते. तर बघू शकता छोले एकदम छान असे सॉफ्ट झालेले आहेत आणि आपली फोडणी पण इकडे होते. आता यामध्ये आले लसणाची पेस्ट घालायची. ही रेडीमेड आहे, घरची वापरत असाल तर घरची घाला. मीही पहिल्यांदाच वापरते. जेव्हाही पेस्ट घालताल तेव्हा तेल फार उडतं, त्यामुळं घरची एकदम बेस्ट राहील. तर त्यानंतर मी बेसिक मसाले घातलेत, हळद, लाल मिरची, मीठ आपण पहिल्यांदाही टाकले त्यामुळे मीठ कमीच घातले. त्यानंतर घातले धनेपूड, जिरेपूड आणि तुम्ही जो मसाला खाता रोजचा तो. त्यानंतर हे टाकले मी ते दाण्याचं आणि तिळाचं कूट. मसाले सर्व टाकून झाल्याच्यानंतर फोडणी एकदम तयार आहे आणि यामध्ये आता आपले छोले टाकून द्यायचे आहेत. जर तुम्हाला टोमॅटो वापरायचा असेल तर दाण्याचं आणि ह्याचं कूट नाही वापरलं तरीही चालेल, त्यानेही भाजी एकदम छान होते. वरून कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी जी आहे ती तयार आहे. भाजीला ठेवूयात बाजूला आणि आपण करूयात पुऱ्यांची तयारी. आता पुऱ्या यासाठी की यासोबत भटुरे एकदम छान लागतात, पण भटुरे असतात मैद्याचे आणि ते थोडंसं अवॉइड केलं तर चांगलंच असतं. त्यामुळे पुऱ्याही आपल्या एकदम भारीच लागतात. पुऱ्यासोबतही कधीतरी खाऊन बघा. तर पहिल्यांदा मी म्हणले होते की हेल्दी आणि अनहेल्दी, तर हेल्दी यासाठी की ती गव्हाच्या पिठाची आहे आणि अनहेल्दी यासाठी की ते आपण तेलामध्ये तळणार आहोत म्हणून.
तर एवढं चालतं. तर मी पीठ व्यवस्थित असं मळून घेतले. पिठामध्ये मी फक्त मीठ घातलं आहे, तेल वगैरे अजिबातही काहीच घातलेलं नाही आहे. मीठ घालून एकदम छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपल्या इकडं भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. हिला आता झाकण लावून ठेवूयात बाजूला आणि आपण करूयात पुऱ्यांची तयारी. तर मी तेलही तापायला ठेवले आणि लगेचच पुऱ्या करून घेणार आहे. असं म्हणतात की पुऱ्या तळते वेळेस तेलामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत तेल कमी पितात आणि तेलकट कमी होतात. त्यामुळे मी एक चिमूटभर असं मीठ टाकले तेलामध्ये. तेल गरम व्हायच्या आधीच टाकले मी. तर अशा प्रकारे पुऱ्या छोट्या छोट्या लाटून घेणार आहे आणि तळूनही घेणार आहे. तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्याच्या 4 पुऱ्याही करू शकता, त्या त्रिकोणी होतात. पण पुरी म्हणलं की गोल असेल तरच चांगली वाटते, म्हणून गोलच. तर पुऱ्या बघा आपल्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर पुऱ्या आपल्या सगळ्या तयार आहेत. आणि कोणताही पदार्थ करताना त्या पदार्थासाठी बेसिक मसाले कोणते लागतात किंवा बेसिक वस्तू कोणत्या लागतात एवढं लक्षात घेऊन जरी स्वयंपाक केला, पदार्थ केले तरी एकदम छान आणि उत्तम होतात. आपल्याला हेच पाहिजे आणि तेच पाहिजे असं न करता रोजच्या जेवणामध्ये टेस्टी असे पदार्थ आपण बनवू शकतो. तर आपला जे छोले आणि पुरीचा जो बेत आहे तो एकदम मस्त झाला आहे, बघू शकता. नक्की ट्राय करा, साधीसुधी आपली रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.